अक्कलकोट तालुक्यातील भीमा आणि सीना नदीत येणाऱ्या विसर्गामुळे संभाव्य बाधित होणाऱ्या गावांना तहसीलदार विनायक मगर यांनी भेट देऊन पाहणी केली उजनी धरण आणि सीना कोळेगाव धरण परिसरात मोठ्या प्रमाणात सुमारे दोन लाख क्युसेक्स विसर्ग सीना नदीमध्ये सोडण्यात आल्यानं अनेक गावं पाण्यामध्ये गेलेली आहेत तर दुसरीकडं शेतशिवार जलमय झाल्याचे चित्र अक्कलकोट तालुक्यामध्ये पाहायला मिळतं आहे या पार्श्वभूमीवर मंगळवारी तहसीलदार विनायक मगर यांनी महसूल प्रशासनाच्या संपूर्ण टीमसह अक्कलगोड तालुक्यातील भीमा आणि सेना नदी काठ परिसरातील संभाव्य बाधित होणाऱ्या गावांना भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली हिळली मैसलगे खानापूर अंकलगे कोरसेगाव कोमठे कलकर्जाळ आदींचा यामध्ये समावेश होता सरपंच पोलीस पाटील कोतबाल आणि ग्रामस्थांना योग्य त्या सूचना देऊन सतर्क राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं यावेळी त्यांच्यासह मंडलाधिकारी मल्लिकार्जुन सुतार चारुदत्त काकडे ग्राम महसूल अधिकारी डी बी सुनगार अजित तेरताळ अनिल भोसले बी डी महाडिक महसूल सेवक आर एस पाटील जे एस देसाई आदींची उपस्थिती होती माडा तालुका अक्कलकोट तालुक्याची रेस्क्यू टीम आलेली होती आणि आम्ही कालच्या धरण अडकलेलो होतो घरामध्ये त्यांनी अगदी सुखरूपपणे आम्हाला बाहेर काढलेला आहे त्याबद्दल सर्व टीमच्या रिझरे ग्रामस्थ आम्ही हार्दिक अभिनंदन करतो अक्कलकोटचे रेस्क्यू टीमने आमच्या पुरातून व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या आम्ही आहे रोडवर काढलेला आहे त्यांनी